नाही, असं नाही. हा, एकदा जोरात टाळ्या वाजवा रे, मग तो अनुभव सांगेल. जरा उभा राहा की जवळपास ये की जरा फिरव की. क्या रे तू कॅमेरामॅन बनेगा? हा.
माझं नाव हजरत आणि माझं आडनाव सय्यद. ही गोष्ट पहिली महत्वाची. <laughs> सगळ्यांना वाटतं माझं नाव सय्यद आहे, माझं आडनाव सय्यद आणि नाव माझं हजरत. बाकीचे जे जुने विद्यार्थी मला ओळखतात, मला सर्वांना माझ्याविषयी माहिती आहे. मी MSF मध्ये ड्युटीला होतो आणि पोलीस भरती करायची म्हणूनच जॉईनिंग केली होती. माझे जुने मित्र, माझे क्लासमेट, आमचा 15-16 मुलांचा ग्रुप होता आणि मी एकटाच राहिलो होतो, बाकी सगळे लागले. आता 16 पण लागले क्लासमेट माझे 12वीचे. मग हां, एकाच वर्गातले 16 जण, त्याच्यातले 7 मुंबई पोलीसला आहेत, 3 जण आम्ही चालकला आहे मुंबई.
12वीचे 16 जण.
<clears throat> त्यानंतर त्यांनी म्हणले की माझा रिझल्ट गेला मागच्या भरतीचा, ह्याच्या मागच्या भरतीचा रिझल्ट गेलता. मग ते म्हणले नको जाऊ MSFला. आणि मी MSFला वेटिंगवरनं नाही लागलो, भरती देऊन लागलो होतो, वेटिंगवरनं पण लागलो होतो डबल. मग ते म्हणले नको जाऊ, जॉईनिंग नको करू, अभ्यास कर, होते तुझं 1-2 मार्काने राहते. मग परिस्थिती लय महत्त्वाची असते. परिस्थिती आम्हाला तेव्हा 15,000 होती पेमेंट, आता वाढली. MSFला पण 19-20 हजार पडते आता. मग ते 15,000साठी मी केली ड्युटी जॉईन आणि 1.5 वर्ष ड्युटी केली मी. 1.5 वर्ष ड्युटी करत असताना रेग्युलर ग्राउंड केलं फक्त, म्हणजे एक 2 महिने मी केलं नव्हतं काहीच. नंतर मला कळालं की आहे तिथं पण अकॅडमी आहे, तयारी करायला भरपूर आहे असं. मग सरांचे व्हिडिओ वगैरे यूट्यूबवर बघितले होते, ठाणे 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 बघावं म्हणलं ठाणे. मग गेलो होतो एक दुसऱ्या 2-3 अकॅडमीमध्ये जाऊन आलो आणि मला जिथं कम्फर्टेबल वाटतं ना मी तिथंच राहतो. पूर्ण ठाण्यामध्ये कमीत कमी 7-8 अकॅडमी, कल्याणला, डोंबिवलीला, सगळ्या सगळ्या अकॅडमी फिरलो मी 2-3 दिवस, 2-3 दिवस. म्हणजे ग्राउंड पण बघितलं, लेक्चर बघितले. मग म्हणलं आता काय इथं बरोबर नाही, आपलं सेल्फ करू. मग इथं आलो, मग मला कळालं इथं पण आहे. मग मी ग्राउंड करत असताना म्हणजे इथं गोळा टाकत होते आपले अकॅडमीचे विद्यार्थी. मग माझ्याकडे काय, मी रनिंग करत होतो, गोळा माझा आधीच होता 10-11 मीटर पहिल्यापासूनच होता. मग गोळा टाकायला आलो, गोळा टाकला, चांगला गेला होता गोळा. मग ग्राउंडला अजून एक सर होते, त्यांनी वगैरे बोलले मला थोडं, कुठं करतो, सेल्फ करतो म्हणलं. मग सर आले तेवढ्यात. मग बोलता बोलता म्हणलं की असं असं MSF मध्ये आहे, सर पण ऑफिसर आहेत आमचे <laughs> MSFचे. मग सर भेटले, ते म्हणले ये कर काहीतरी, बघू आपण फीसचं काहीतरी हे ते काय नाही. मग केली जॉईन, ग्राउंड वगैरे मुलांसोबत रेग्युलर करत होतो. जेव्हा जेव्हा सरांना पण माहीत झालं की हा थोडा सिनियर आहे, त्याला भरपूर येते. मग सर म्हणले मुलांना पण थोडं गायडन्स करा, हे ते हे ते असं. मग करत करत केलं ग्राउंड. आता मग भरती आली, माझे 4 फॉर्म होते, मी सिस्टमॅटिक फॉर्म टाकले होते. सगळ्यात महत्त्वाचं असते फॉर्म टाकणं. फॉर्म टाकणं मी सरांना विचारलं नाही, त्याच्यामुळे थोडंसं चुकलं माझं, मी स्वतःहून टाकलं.
नाहीतर मी रायगडला फॉर्म नसता टाकला, दुसरीकडे लागलो असतो तरी पण. मग दोन चार चार फॉर्म होते माझे सिस्टमॅटिक. मग रायगड, हिंगोलीला SRPला होता, कारागृह पुणे अजून बाकी आहे आणि चालकला इथं होता मुंबईला. मग ग्राउंड माझं बऱ्यापैकी होतं आणि 1600 वीक होतं माझं बरं का. 6 मिनटं इथं ह्याला माहिती आहे, हेमंतला माहिती आहे, परत अजून कोण आहे जुना, अनिकेत आहे.
आणि काय
म्हणजे ह्यांना माहिती आहे माझं ग्राउंड. मी एकदम सगळ्यात मागं असायचो, गोळाच होता फक्त आणि 100 पण बऱ्यापैकी होतं. मग ओव्हरटेक करत गेलो पोरं, त्यांनी काय कमी नाही झाले, ते पण वाढतच राहिले, पण मी त्यांना ओव्हरटेक करत गेलो. आणि 1600चं माझा शेवटचा टाइम किती, 19, 5:19, 5:19 पर्यंत आलो होतो मी.
5:19 पडला होता.
आणि भरतीला पण 5:19लाच मारलं.
आपण इथंच काढलो होतो 5:19 टाइम.
हा, इथं 100ला सगळं सरांनी मला एकदम असं, म्हणजे मला असं कळालं इथं, मी म्हणत होतो ना की कम्फर्टेबल जिथं आहे तिथं राहतो मी. मला आतापर्यंत आयुष्यात असं म्हणजे मार्गदर्शन करणारे भरपूर भेटले, पण करून घेणारा कोणच नव्हतं. हा तू असं कर, हे झालं, पण असं कर म्हणून सोबत करून दाखवणारा कोण भेटलो नव्हता. त्यामुळे मी इथं टिकलो आणि केलं ग्राउंड वगैरे. मग अभ्यास बी होता, माझी बॅच झालेली आहे आधी म्हणजे गावाकडं. मग इथं पण रिव्हिजन करण्यासाठी केलं मी, अभ्यास अभ्यास केला. पण मला ड्युटी 8 तास होती. मग राहायला मी दिव्याला होतो, माझे 10-12 तास दिवसाचे जात होते, रात्रीचे सोडा दिवसाचे जात होते. त्याच्यातनंच मी ॲडजस्ट करायचं ग्राउंड क्लास. मग इथनंच ड्युटीला जायचं, ड्युटीवरनं रात्री झोपलं की CSTलाच मला राहायची सोय करून दिली होती आमच्या ऑफिसरने ते. त्यामुळे तिथनंच सकाळी उठायचं, डायरेक्ट इथे यायचं, ग्राउंड करायचं, 12:30ला म्हणजे लेक्चर विक्चर झाल्यानंतर इथनं ड्युटीला जायचं. म्हणजे दुसरं काहीच नव्हतं आयुष्यात. जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, जे मला ओळखतात मी कसं माझं शेड्यूल होतं, सरांना वगैरे सर्व माहिती आहे. हे झालं मी कसं केलं. आता तुम्हाला काय करायचं, सगळ्यांचे एक एक प्लस पॉईंट असतो काही पण. लेखीमध्ये म्हणलं कोणाचं मॅथ असतं चांगलं, कोणाचं मराठी असतं, कोणाचं GS असतं. हे झालं लेखीचं. आपला जे प्लस पॉईंट आहे ना त्याला प्लसच ठेवायचा, जो वीक आहे ना त्याच्यावर जास्त काम करायचं. माझा गोळा प्लस होता, मी बंद नाही केला गोळा टाकणं, मी टाकत होतो 10-10 12-12 गोळे टाकत होतो पोरांसोबत. पण बाकीचे जे वीक होतं त्याला मी जास्त भर दिला त्याच्यावर. अजून ग्राउंडमध्ये पण कोणाचा 100 प्लस असतो, प्रज्वल होता, आउट ऑफ मारत होता 100 मीटर, 1600 आउट ऑफ. गोळा वीक होता, त्याचा गोळा मी केला होता आउट ऑफ नंतर. म्हणजे माझ्याकडनं जेवढं होते, आता माझ्याकडं पण काहीतरी प्लस पॉईंट आहेत आणि माझ्यापेक्षा पण जास्त तुमच्याकडं काहीतरी प्लस पॉईंट आहेत, बरोबर. आणि मी एवढं एक सर ह्यांना प्रॉमिस करू शकतो की सगळ्यांना वर्दी वस्तूवर जे काही मार्गदर्शन होईल किंवा माझ्याकडनं जे होईल, तुम्हाला जे माझ्याकडनं पाहिजे मी तुम्हाला हे करणार. म्हणजे तुमच्या अंगावर वर्दी वस्तू तुम्ही कुठं पण जावा मग माझ्या कॉन्टॅक्टमध्ये. आणि जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, मला रात्री पण कधी पण प्रश्न विचारत होते, काही पण गोष्टी असं बोलत होते, मी तेव्हा पण त्यांचं निराकरण करत होतो. म्हणजे लेखीच्या बाबतीतच नाही, कोणत्याही बाबतीत असू द्या. आता तर इथंच आहे मी, आता ट्रेनिंग आता इथंच राहणार, त्याचं काय नाही.
आता काय टेन्शनच नाही.
आणि सगळेजण सर्वजण भरती होणार म्हणजे होणार 100%. फक्त एवढंच करायचं सध्या, लुकपेक्षा बुकवर जास्त लक्ष ठेवायचं.
एक नंबर.
लुक वाले लय आहेत आपले केस आहे बघा, अजय देवगणचे केस.
आता माझे केस आता वाढलेत बरं का. मी आता का वाढवले, आता आम्हाला डायरेक्ट ट्रिमर लावतात ट्रेनिंग मध्ये. माझ्या आधी पण ट्रेनिंग झाली MSF ची, त्याच्यातनं भरपूर गोष्टी मला शिकायला भेटल्या होत्या, कसं असतं काय नाही. जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे माझे केस वाढत नसते, मी डायरेक्ट एकदम हो का ह्याच्यासारखे
हा, हे दिसतंय.
असं ठेवायचं. मुलांसाठी सांगतोय, मुलींसाठी पण. म्हणजे लुकपेक्षा बुकवर जास्त, म्हणजे तुम्ही समजून घ्या आता काय. आणि हा, आणि आता आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे, एक मी वाक्य माझं टाकलं होतं ग्रुपवर, वाचलं असेल पोरांनी, वाचलं असेल पोरांचं काय माहित नाही.
बाकी बोलायची गरज नाही पडली पाहिजे डायरेक्ट.
आपले जे 24 तास आहेत ना दिवसातले, त्याच्यातनं आपलं जे गोल किंवा ध्येय आहे एक आपलं असं ठरवायचं की आयुष्यात मी जन्म घेतलाय ह्याच्यासाठी फक्त, काय त्याच्यासाठी. मग घरचे तुम्हाला असं म्हणणार नाही तू एवढा वेळ का देतो ह्या गोष्टीसाठी. फोनवर बोलत असेल तर बोलणार बरं का, की हा फोनवर लय बोलतोय म्हणून, चॅटिंग लय करतोय, ह्या गोष्टी घरचे बोलणार. पण तुम्ही अभ्यास लय करताय ह्या गोष्ट कधीच नाही म्हणणार. तुमचे काही कामं असतील, पण पार्ट टाइम जॉब करत असेल कोण करू शकतो. आता मी केलंय म्हणून सांगतोय की सोडू नका तुम्ही, असं सोडा म्हणून सांगत नाहीये. पण तुम्हाला जर 24 म्हणजे प्रॉपर जर द्यायचं असेल आणि लवकर रिझल्ट आणायचा असेल, मी 4-5 वर्षापासून तयारी करतो. 5 वर्ष का गेले की पहिल्यापासून मी रेसलर असल्यामुळे, पैलवान असल्यामुळे मी कुस्ती वगैरे माझ्या स्पर्धा हे ते असायचं, मग मी जायचो, त्यामध्ये पण वेळ जायचा माझा. पण ते मला तेव्हा नाही कळालं, जेव्हा माझ्यासोबतचे सर्व मित्र लागले तेव्हा मी लक्ष केलं. आमच्या इकडे सर प्रॉपर 24 तासाचे शेड्यूल असतं. पोरांना शेत असं आपल्या गावाकडे कसं शेती वगैरे असते, म्हशी वगैरे असतात, तरी पण काय काम नाही लावत घरच्यांना, घरचे लावत नाही मुलांना, ते प्रॉपर करतात. एक एक दोन दोन वर्षात झाले भरती. मग मी काय केलं, ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, मग त्यानंतर इकडं आलो, त्यामुळे पण थोडं लेट झालं आणि प्रॉपर केलं नाही मी. मग माझ्या चुका मी शोधल्या आणि माझ्या चुका शोधल्यानंतर मला कळालं की माझं ध्येय तर आहे फिक्स, मला हे करायचंय, पण त्याच्यासाठी मी वेळ किती देतोय 24 तासात, हे महत्वाचं होतं. मग आता सर म्हणल्यासारखं मी 4-5 महिने जेव्हा ग्राउंड झालं माझं, 47 मार्काचं ग्राउंड आलं होतं, सरांना बोललो, मग त्या दिवशी डिसाईड केलं की आता ड्युटी नाही करायची, कारण की माझे दिवसातले म्हणजे जे कामाला येणार आहेत त्याच्यातले 10 तास जात होते. दिव्यावरनं CST ला जायला 1.5 तास लागतो आणि तिथनं रूमला यायला पण 1.5 तास, 3 तास, 8 तास ड्युटीचे, 11-12 तास म्हणजे दिवसच जात होता. रात्री कुठं करणार, झोपणार का ड्युटी करणार, आपलं अभ्यास करणार, होत नव्हतं. तरी पण मी करत होतो. म्हणजे वेळ भरपूर असतो 24 तास बरं का, त्याच्यातलं मी फक्त झोप घ्यायची आणि बाकीचा वेळ सर्व लावायचा याच्यासाठी. तरी पण मला फक्त 4 तास भेटत होते, त्याच्यातले प्रॉपर म्हणलं तर 3 तास अभ्यास नाही होत, 3 तासात काहीच. सुरुवातीला बरं का, जेव्हा आपले बॅच होती, सगळा अभ्यास झाला माझा 90% 99% झाला असं वाटलं ना, तेव्हा पण आपल्याला दिवसाचे कमीत कमी 4 तास द्यायला लागतात रोज अभ्यासासाठी. ग्राउंड तर ग्राउंड एक टाइम केले तरी चालतं, नंतर ना जेव्हा आता वीक आहे ना आपण, तर 2 टाइम करायचं ग्राउंड, काय अडचण नाही, दुसरं काहीच करायचं नाही, हेच करायचं. 6 महिन्यात रिझल्ट आणायचा ना, मग 6 वर्ष कशाला लावायचे, 6 वर्षाची पॉवर 6 महिन्यात लावून टाकायची.
आहे का ना? मग त्यासाठी मी आता जास्त काही बोलणार नाही. माझ्याविषयी सरांनी सर्व सांगितलेलं आहे. फक्त कसं करायचं हे थोडक्यात सांगितलं मी. डीपमध्ये मी अजून पर्सनली एकमेकांना म्हणजे सगळ्यांना सांगेल, जरा कोणाला पण काय पण अडचण येऊ द्या, काय मला माझं जे वीक होतं ते पण मला कळाले की काय वीक होतं, तरी पण त्याच्यासाठी मी जास्त गायडन्स करू शकतो तुम्हाला. जर काय अडचण असेल मला विचारू शकता. दोन शब्द.
बघ.